नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पीएफ ची रक्कम आता काढता येणार एटीएम द्वारा. बातमी बघत रहा KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगे कडून. ईपीएफओ च्या सदस्यांना लवकरच युपीआय किंवा एटीएमच्या माध्यमातून भविष्य निर्वाह निधीची रक्कम काढता येणार आहे. पहिल्या टप्प्यात एक लाख रुपयापर्यंतची रक्कम काढता येणार आहे. यंदा मे महिन्यापासून किंवा जूनच्या सुरुवातीपासून ही सुविधा कार्यान्वित करण्यात येणार असल्याची अपेक्षा आहे, अशी माहिती केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमित्रा डावरा यांनी बुधवारी दिली. ही योजना केंद्रीय ही योजना श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या सहकार्याने राबवल्या जाणार असून त्यासाठी नॅशनल पेटीएम कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून एन पी सी आय मंजुरी मिळालेली आहे. या सुविधामुळे कर्मचाऱ्यांना डेबिट कार्डद्वारे ईपीएफओ विड्रॉल कार्ड दिले जाईल. त्यांच्या मदतीने ते थेट एटीएम मधून पैसे काढू शकतील. याशिवाय युपीआयच्या माध्यमातून ग्राहक आपल्या भविष्य निर्वाह निधीतील शिल्लक रक्कमही तपासू शकतील. अशा ईपीएफओच्या सदस्यांना ऑनलाईन क्लेम प्रक्रियेसाठी दोन आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करावी लागते. ही सुविधा सुलभ करण्यासाठी ईपीएफओ ने एकशे वीसहून अधिक डेटाबेस एकत्रित केलेला आहे. रक्कम काढण्यासाठीच्या क्लेम प्रक्रियेचा कालावधी आता फक्त तीन दिवसाचा आणण्यात आलेला आहे. सध्या करण्यात येणारी पंच्याण्णव टक्के दावे ऑटोमॅटेड असून भविष्यात यात आणखी सुधारणा करण्याचीही योजना आहे, असेही डावरा यांनी यावेळी. कर्मचाऱ्याची नोकरी गेल्यास पीएफच्या नियमानुसार सदस्याची नोकरी गेली असेल तर त्याला एक महिन्यानंतर आपल्या पीएफ खात्यातील पंच्याहत्तर टक्के रक्कम काढता येणार. नोकरी गेल्यानंतर बेरोजगारीच्या काळात त्याला गरजा भागविता येतील. उर्वरित पंचवीस टक्के रक्कम नोकरी सुटल्याच्या दोन महिन्यानंतर काढता येईल. शिक्षण किंवा विवाहासाठी सुद्धा रक्कम काढता येणार. ईपीएफओ तर्फे सदस्यांना बचतीची रक्कम काढता यावी यासाठीच्या पर्यायामध्येही वाढ करण्यात विचार करण्यात आलेला आहे.
वैद्यकीय गरजासह कर्मचारी आता घर खरेदी, शिक्षण आणि विवाहासाठीही निधी काढू शकतील, असेही डावरा यांनी सांगितले. रक्कम काढणे सोपे आणि वेगवान होणार आहे. ग्रामीण भागातील सदस्याची वेळखाऊ प्रक्रियेतून सुटका होणार आहे. सध्या भविष्य निर्वाह निधीतील रक्कम काढण्यासाठी किमान सात दिवस लागतात, मात्र यू पी आयद्वारे काही तास किंवा मिनिटात ही पूर्ण प्रक्रिया होणार आहे. दावे नाकारण्याची शक्यता कमी होईल आणि व्यवहार अधिक पारदर्शक होतील. आणि म्हणून आता ई पी एफ सदस्यांना पी एफ मधून पैसे हे ए टी एम मधूनही काढता येणार अशी सुविधा आता लवकरच मे महिन्यापासून होण्याची शक्यता आहे. ही खुशखबर कर्मचारी आणि या नोकरदार वर्गांसाठी आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.